राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बड्याचीवाडी ग्रामपंचायतीचे माजी लोकनियुक्त सरपंच सतीश कोळेकर यांनी आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. जनता दलामधून ते कार्यरत होते आणि आज त्यांनी जनता दलाला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. सतीश कोळेकर आहेत आपल्यासोबत. आज आपण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे, नेमकं कारण काय आणि कशी असेल वाटचाल?
नेमकं असं काय फार मोठं असं कारण नाही आहे, पण एक साहेबांच्या कामाची जी पद्धत आहे त्या कामाच्या पद्धतीवरचा विश्वास आणि त्यांच्या जे गडहिंग्लजच्या विकास कामाबद्दलचं जे त्यांचं एक ध्येय आहे, तर ते त्यांच्या काम करण्याची पद्धत आणि त्यांचं जे पुढील कामाचे जे ध्येय आहे ते त्यांच्या कामाच्या पद्धतीनुसार त्या आमचा त्यांच्यावर फार असा एक दृढ असा विश्वास त्यांच्यावर निर्माण झाला. त्यामुळं आम्हाला असं वाटलं की आता साहेबांच्या माध्यमातून जी काही आपल्या भागातील किंवा शहरातील कामं प्रलंबित आहेत ती मार्गी लागतील आणि त्यासाठी आम्ही असा हा निर्णय घेतला आहे. माझी व माझ्या समाजाची व माझ्या सर्व मित्रमंडळांची जे आज माझ्यासोबत प्रवेश केले राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये, त्या सर्वांची इथून पुढची वाटचाल ही सन्माननीय वैद्यकीय मंत्री व या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसंच बाकी जे राष्ट्रवादीचे गडहिंग्लज शहर कार्यकारिणी असतील किंवा गडहिंग्लजचे जे काही राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील त्यांच्या सोबत राहून आम्ही त्यांच्यासोबत काम करून राष्ट्रवादी हा पक्ष अजूनही गडहिंग्लज तालुक्यामध्ये किंवा गडहिंग्लज शहरामध्ये वाढवण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि आमचे नेते सन्माननीय राजू अण्णा खनगावे यांच्याही माध्यमातून आम्ही हा प्रयत्न कायम चालू ठेवीन.
तर काका, शिंपी समाजाने देखील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे, काय नेमकं कारण आहे?
शिंपी समाजाचा आमचा कायमचा मला पाठिंबा असतो आणि शिंपी समाजाचं कार्य हे मी जवळजवळ जे 20 वर्ष झालं करत आहे, त्याच्यामुळे ते माझ्या कायम पाठीचे आहेत, कायम पाठीचे माझे आहेत. दुसरं असं की आज राष्ट्रवादी प्रवेश आम्ही कुठल्याही विनाअट, कुठलाही स्वार्थ न साधता आम्ही आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. कुठलाही स्वार्थ माझा नाही आहे त्याच्यात किंवा कुठली अट आम्ही कुणाची त्यांनी आम्हाला घातलेली नाही, तर आम्ही त्यांना घातलेली नाही आहे. आज खरोखर सांगतो की आज जो 50 वर्षाचा जो हदवाडीचा प्रश्न होता तो जवळजवळ आमच्या सतीश कोळेकर याच्या सरपंचाच्या कारकिर्दीमध्ये तो आम्ही सोडवलेला आहे. तो आम्हाला खास खास म्हणजे अभिमानास्पद वाटतो.
सतीश कोळेकर यांनी आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या कामावर प्रेरित होऊन हा निर्णय घेतलेला आहे आणि इथून पुढे गडहिंग्लज शहराचा विकास व्हावा हे एकच ध्येय ठेवून आपण प्रवेश केल्याचं आज प्रवेशानंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून त्यांनी आपले मत व्यक्त केलेलं आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.